ठाकरे साहेबांचा जय भवानी. सीमाभाग आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. सीमाभाग आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
तुम्हाला बंदी घातलेली आहे तरी देखील तुम्ही जाण्यावर ठाम आहात, काय एकंदरीत?
कशासाठी एक तुम्ही अतिक्रमण केलं आमच्या इथं आणि मराठी माणसाला भितात, हे डर अच्छा आहे असं आम्ही
कर्नाटक सरकार गेली जवळजवळ अनेक वर्षे मला बंदी घालत आहे. बंदी घातली तरी बंदी हुकूम मोडून त्या ठिकाणी आपण भगवा झेंडा फडकलाय.
नाही, कायमच ते आम्हाला अडवतात. आम्ही आमच्या जायचा आम्ही प्रयत्न करणारच, आम्ही प्रयत्न करणारच.
आजही भगवा झेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार.
आम्ही तिथं कशासाठी तुम्ही कोंडून काढताय आम्हाला?
आम्ही आज खरं म्हटलं तर अधिवेशनाला फक्त पाठिंबा द्यायला निघालो, पण ही दडपशाही चालू राहणार, पण दडपशाहीला आम्ही जुळणार नाही.
का आमचा अधिकार आहे, मराठी बांधवाच्या ठामपणे आम्ही उभे आहोत आणि राहणार.
पण अति दडपशाही केली तर कर्नाटकची एकही गाडी महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही.
बर जर तिथल्या गुंड पुंड तुम्ही जे कोण केलेले आहेत त्यांच्या माध्यमातून मराठी माणसाला जर कुठे त्रास झाला आज उद्या कायम भविष्यामध्ये, तर इथल्या लोकांना सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने डबल त्रास.
खरं तर दरवर्षीच बंदी घातली जाते या बेळगावच्या अधिवेशनाला, मराठी भाषिकांवर जे दडपशाही आहे ते पण आहे. काय काय वाटतंय, खरंच मराठी कुटुंबाला होती?
नाही, बंदी घालणं बंदी घालणं हे कर्नाटक सरकारचं काम आहे. मराठी माणसाला दडपशाही करणं मराठा सरकारचं काम आहे. गेली साठ वर्ष हा लढा सुरू आहे. साडेतीन ते चार लाख लोक मराठी माणूस त्या ठिकाणी वाट बघतोय की महाराष्ट्राचं सरकार आमच्या पाठीशी राहावं, महाराष्ट्राच्या सरकारला पाठिंबा द्यावा. पण महाराष्ट्राचं सरकार जे आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, काँग्रेस पक्षाचं आता सरकार आहे. हे काँग्रेस असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे, यांचं मराठी माणसावरचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचं सरकार न्याय देत नाही आहे, कर्नाटकचं सरकार दडपशाही करत आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगवी रॅली निघणार, कर्नाटकामध्ये जाणार. जर त्यांनी प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो, कलेक्टरला सांगतो की एकही गाडी कर्नाटकची महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही आहे.
बाबा, काय सांगाल, आज खरं तर तुम्हाला अडवण्यात येत आहे, मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय, काय एकंदरीतच हे?
हे डर अच्छा आहे. मराठी माणसांची भीती ह्या कर्नाटक सरकारला पाहिजे, त्या कन्नडिगांना पाहिजे असं आमचं मत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आज भगवी रॅली आम्ही काढतोय. शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक कायम तिथल्या मराठी बांधवाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिला. हा एकमेव पक्ष आहे की त्या मराठी बांधवांना न्याय देणार आहे. सीमा भाग म्हणजे काय? सीमा भागात अतिक्रमण केलेलं कर्नाटक सरकारने केलं अतिक्रमण, तिथं घेता तुम्ही अधिवेशन आणि त्या अधिवेशनामध्ये ह्या लोकशाही मार्गानं जर मराठी बांधव तिथं येऊन आपला हक्क मांडणं असतील, आपलं म्हणणं म्हणणं असतील, तेवढं कर्नाटक सरकार भीते कशाला? कुणासाठी भीते हे? आणि कुठले गुंडा पुंडा जर गोळा करून तुम्ही जर मराठी माणसावर अन्याय करणार असाल, मारहाण करणार असाल, दादागिरी करणार असाल, तर तीच रिॲक्शन या कोल्हापुरात सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात सुरुवात होईल. केंद्र सरकार आता काय करतंय? निवडणुकीमध्ये तुम्ही हिंदूंचं प्रेम, मराठीचं प्रेम, ह्या समाजाचं प्रेम, त्या समाजाचं प्रेम करताय. आज मराठी माणूस तिथं वर्षानुवर्षे अडचणीत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार? दोन उपमुख्यमंत्री आहेत ना आपले, मराठाचे आहेत आपले, काय करताय तुम्ही? त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आम्ही तर आहोतच मराठी माणसांबरोबर, परंतु कर्नाटक सरकारने ही दडपशाही थांबवावी. मराठी माणसांना त्यांचं म्हणणं आहे, ते मानणं त्यांना परवानगी द्यावी असे आमचं मत आहे.